महसूल कर्मचारी संपासह साईटच्या व्यत्ययामुळे विद्यार्थ्यांचे भवितव्य टांगणीला. रिसोडमधून थेट मुख्यमंत्री कार्यालयाला तक्रारीचा ईमेल. रिसोड तालुक्यासह महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेकडून बेमुदत कामबंद आंदोलन सोमवारी दिनांक पंधरा जुलैपासून सुरू केले आहे. रिसोड येथील महसूलचे कर्मचारी संपावर गेल्यानंतर काम सुरळीत होत असले तरी वेबसाईटचा खोडा येत असल्याने दुसरीकडे विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी अंतिम दिनांक जवळ आल्याने त्यांना प्रमाणपत्र मात्र मिळालेली नाही. महसूल कर्मचारी संपाचा मोठा फटका विद्यार्थ्यांना बसत आहे. प्रमाणपत्र अभावी विद्यार्थ्यांना प्रवेशापासून वंचित राहावे लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याबाबतची माहिती अशी आहे की महसूल विभागाच्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रमुख मागण्यांसह राज्यभर काम बंद आंदोलन पुकारले आहे. विद्यार्थी प्रवेशासाठी विविध प्रमाणपत्र व सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी रेशन कार्डाबाबत नावे समावेश करणे व कमी करण्याबाबत शेकडो प्रकरणे ऑनलाईन केली आहेत. शनिवार आणि रविवार दोन दिवसाच्या सुट्टीनंतर सोमवार किंवा मंगळवारला प्रमाणपत्रे मिळेल म्हणून मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील नागरिक तहसील कार्यालयाला येऊन पोहोचलेत, परंतु काही कर्मचारी कर्तव्यावर नसल्याने त्यांना रिकाम्या हाताने परतावे लागले. एकंदरीत महसूल कर्मचाऱ्यांच्या संपाचा मोठा फटका विद्यार्थ्यांना बसत असून व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेशाच्या तारखा जवळ येऊन ठेपले असताना विद्यार्थ्यांना अद्यापर्यंत आवश्यक प्रमाणपत्र मिळालेली नाहीत. प्रमाणपत्र मिळण्यास एक दिवस जर उशीर झाला तर विद्यार्थ्यांचा संपूर्ण वर्ष वाया जाणार आहे. जिल्हा प्रशासनाने महसूल कर्मचाऱ्यांच्या निर्मिती संपावर सकारात्मक तोडगा काढून विद्यार्थी व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी सुविधा निर्माण करून द्यावी अशी मागणी केली जाते. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.